अहो तुम्हाला माहित आहे का, कावेरीची इथं नवीन टीव्ही आणला ना? नाही बाई बा, टीव्ही आणला का लगे तिनं नवीन? हो माय बाई, मला माहित आहे, टीव्ही आणला तिच्या इथं, मस्त आहे माय बाई, मोठाच्या मोठा आहे नाही. काय माय बाई, हा घरात खायची सोय नाही आहे पण टीव्ही पाहिजे त्याले. काय बापा शान बादशाची दुकान फुटाण्याची, काय एवढा दिखावा दाखवा लागते माय बाई, मला नाही आवडत तो दिखावा. हा माझं असेल लाखानं पैसा, पण मी दिखावा नाही दाखवत बाप्पा. काय दाखवायचा माय बाई दिखावा? दिखावा दाखवासाठी नाही वा, पासाठी आणली टीव्ही. पण खायची सोय नाही ना घरात, नाही काय टीव्ही गिवी आणत राहते? किती लोकांपासून पैसे घेतलेले आहेत ना व्याजानं, रोज पैशावाले येतात ना त्याच्या घरी, व्याजावाले रोज येतात आणि लगे टीव्ही गिवी घेऊन राहिली. आता कोणी काही करू बाई, हा आपण काही म्हणू शकतो का त्याच्यात? हा आपण काही नाही म्हणू शकत ना, त्याची मर्जी. त्याला टीव्ही आणायचा होता, आणला त्याईनं. हट्ट बापा, हेच नाही पटत मग आपल्याला, कसा इले दिखावा दाखवते ते. हो माय बाई, लय दिखावा दाखवते बापा. बरंच झालं माय बाई, जास्त लखपती नाही आहे. हां लखपती असते तर काय केलं असतं काय नाही तिनं. आपल्याला कायच करावं लागते माय बाई, कोणाच्या घरात काही असो. हो माय बाई, ए तू बरोबर बोलली, आपल्याला काय करावं लागते? ते टीव्ही आणो, फ्रीज आणो का वॉशिंग मशीन आणो, आपल्याला काय करावं लागते नाही? हो माय बाई, तेही आहे. सुभद्रा, ते बाई मोठी खतरनाक आहे बाप्पा. असू दे ना माय खतरनाक, आपल्याला काय करावं लागते? आपण तिच्या परत काही गोष्ट करत आहोत, तिची काही चुगली करत आहोत? मी तर काही कोणाच्या चुगल्या करत नाही बाई. आपल्याला जे खरं दिसते आपण ते म्हणतो, आपण काही म्हणत नाही बाप्पा, त्या बाईची वाटी नसतो जात आपण. का हो चंदे, तू एक बार पिटाई गेलती ना, तुमच्या दोघीचं चांगलंच भांडण जमकलं होतं एक बार, कायच्या बरं जमकलं होतं? काही नाही व, मी ना झाडू मारला बाई ना अंगणात नाही, हां थोडासा कचरा उडून गेला असेल तिच्या इकडे, तर म्हणे तुझ्याच घरचं कचरा आहे म्हणे, तुझ्याच घरचं कचरा आहे म्हणे, हां तू अंगण झाडतं म्हणे, मा अंगणात नाही लावतो म्हणे, तू अंगण झाडतं म्हणे, मा अंगणात नाही लावतो म्हणे, रोजच्या रोज तुया कचरा उचलतो म्हणे, तू का नोकरी नाव का म्हणे मी. माय किती बोलली बाई ते, लहान बोलली नाही मला. खरं आहे ना हो माय, तिच्या अंगणात तू कचरा लावतो ती ना, मी ना एक दोन वेळा पाहिलं तुला कचरा लावताना. हो माय गीता, काही नको बोलू माय बाई, हां उलट तिचा कचरा मी उचलतो म्हटलं, मी कुठं लावतो तिच्या अंगणात कचरा? ते झाडू मारला की अंगणात लुटून देते म्हटलं, मी उचलून घेतो माय बाई. म्हटलं काय वाईला काय बाईच्या, तू काय उचलतो तिचा कचरा? हां तिनं कचरा लावला की म्हणायचं तिले, अ बाई म्हणा तू कचरा उचल. बाई लेकराईनं कुरकुरे चिप हे खाल्ले होते घरात नाही, तर आता ते कचरा कायचं माय बी थांबते, उडत उडत गेला पण तिच्या अंगणात. माय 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 माय, काय तिनं चालू केलं बाई तिचं तोंड, काय सांगू तुले. माय लहान बोलली नाही ते मध्ये, हा रंगारंगाची बोलली म्हटलं माय बाई. नाही नाही, बोलायला थोडी अज्जातच आहे ते, अज्जातच आहे. अहो बाई चांगली आहे ते, एवढी काही खराब नाही आहे म्हणा, अशी बोलायला आहे पण मनाची चांगली आहे. कायची मनाची चांगली निघली वा, तुम्हाला चांगली वाटते ते का वा? 2 दिवस झाले रंजी नाही दिसू राहिली. हो 2 दिवसापासून मला गावातही नाही दिसली रंजनाबाई. नाही नाही, आता नवीन सून नाही आली का? हां नवीन सून चांगलं चांगलं पकवान बनवून खाऊ घालत असेल ना मग, नाही तर काय नाही, मस्त आहे तिची सून. पहिले कसं एकटी राहत होती घरात नाही तर करमत नसन, तर येत होती आपल्यासोबत बोलाले बसाले. हां आता सूनबाई आली घरात नाही, घरात नाहीच टाइमपास होते तिचा, आता बोलायला चालायला बी आली ना तिले. आता काय येते रंजनाबाई आपल्यासोबत बोलाले? काही नाही हो माय, 2 दिन की चांदणी फिर अंधेरी रात. ह्या सुना का चांगल्या असतात का माय? चांगल्या असतात का? नवीन नवीनच पाहून घ्या जायचं फक्त, नवीन नवीन चांगल्या राहतात, बादमध्ये मग आपले रंग दाखवतात त्या. नाही गावाचंदे? हो माय सुभद्रा, तू बरोबर बोलू राहिली. ह्या नवीन नवीन सुना फक्त 4 दिवस चांगल्या राहतात हो माय बाई, मग बस झालं, मग त्याचे रंग दाखवतात त्या.
मग नाही तर काय माय, हे मी मावून सांगू राहिली ना, मावून सांगू राहिली, माई सूनच पाहून घ्या ना. मोठ्या मुश्किल ना 5-6 महिने राहिली असेल बाई ते एकात, आणि मग बस मग अलग निघाली. नाही नाही, रंजनाबाईची सून चांगली वाटली मला, मी बोलली ना तिच्यासोबत, चांगला स्वभाव आहे तिचा. स्वभाव तर घरातल्या लोकांनाच माहीत असते माय बाई, कसं आहे काय आहे. बाहेर तर सर्व चांगलंच वाटते, हां दुरून तर सर्वच चांगलं वाटत असते, जवळ जाऊन पाहिलं तर माहीत पडते अंदरचं काय आहे आपल्याला काय माहीत आहे. दुरून दुरून तर सर्वच चांगलं वाटत असते नाही का सुभद्रा? एकदम 100% बरोबर बोलली बाई तू चंदा, बिलकुल बरोबर बोलली. दुरून सारं चांगलं वाटत असते माय बाई, हां जवळून पाहिलं ना मग माहीत पडत असते कोणाच्या घराच्या अंदरचं कोणाला माहीत आहे काय आणि काय नाही आहे. तर हे सुभद्रा आहे ना, कायच्या ती खोटच काढत राहते माय बाई, कायच्या ती खोट काढते. खोट नाही काढू राहिली हो माय बाई, मी असलीच सांगत आहे, असलियत मावर बीते आहे म्हणून तुम्हाला सांगतो माय बाई, नाही तर काय करायला लावत असेल घरातली कामं. हां रंजनाले म्हणत असेल आता मायच्यानं हे होत नाही, आता मायच्यानं ते होत नाही, माय हे दुखत आहे, माय ते दुखत आहे, एवढं कामं करायची आदत नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. माहीत आहे मला, माहीत आहे, पक्की तेच गोष्ट असेल, नाही तर दुसरं काय आहे माय बाई. पण सुभद्राले हिला आवडते, याच्या घरात काय चालू आहे, त्याच्या घरात काय चालू आहे, कोण कुठं गेलं, कोण कुठं नाही गेलं, कोण काय घेतलं, कोण काय नाही घेतलं, कोण नवीन साडी घेतली, कोणाच्या इथं नवीन वस्तू आली, काय आली, या दोघीला सर माहीत असते. म्हटलं कोण दोघी? अहो ह्याच चंदान सुभद्रा. हो बाई, गावच्या CCTV camera आहेत म्हटलं ह्या दोघी. <laughs> हा यायचे डोळे नाही आहे, कॅमेरे आहेत कॅमेरे नाही. <laughs> मग नाही तर काय, यायला सर माहीत असते कोण कुठं गेलं, कोण आलं, कोणाच्या घरी पाहुणे आले, काय आले, सर माहीत असते यायला. <laughs> मग नाही तर काय.
आली काऊन नाही अजून चंद्रिका? काऊन नाही आली अजून? कधी येते काय माहीत, किती वेळची वाट पाहू राहिलो मी हिची, आलीच नाही अजून. येऊ दे इले घरी. हां आज हिची चांगली सटकच काढतो मी. दवाखान्यात काऊन गेली होती चंद्रिका? इले तर मी दवाखान्यातून घेऊन आलो होतो ना घरी, तरी दवाखान्यात काऊन गेली होती? मी तिला बोलत नाही ना, त्याचा फायदा उचलला तिनं, माझ्या चांगल्यापणाचा फायदा उचलला. तिला सांगून देईन मी, जर तुनं असं तसं काही केलं हां मग तू आहे मी आहो, मग नाही सोडत मी तिला, मग नाही सोडत. पण काऊन गेली होती दवाखान्यात मी? आणि तिच्यासोबत बाई कोण होती? माझ्या दिमागात खूप सारे प्रश्न चालू आहे आणि मला माझ्या पुऱ्या प्रश्नाचे आज उत्तर पाहिजेच कोणी हालतमध्ये. कधी येते काय माहीत. फोन लावू राहिलो किती वेळचा, फोन नाही उचलली, फोन उचलायला खाली नाही येते. एवढा महागाचा मोबाईल काऊन घेऊन दिला मी तिले? फोन घ्यायच्या वेळेस तुला म्हणत होती फोन पाहिजे फोन पाहिजे, आणि आता मी फोन लावतो फोनही नाही उचलत माझ्याला. नाही नाही, जास्त सूट देऊन ठेवलेली आहे आणि मी तिला काही म्हणत नाही ना, माझ्या भोळ्यापणाचा फायदा उचलला तिनं. कधी येते काय माहीत.
काय करू बाई मी, काही समजू नाही राहिलं मला. चांगलीच फसली बाई मी, चांगलीच फसली. करू तर काय करू काही समजू नाही राहिलं. माया चालमध्ये मीच फसून गेली. फसली बी अशी चांगलीच फसली. तरी शोभा म्हणत आहे मला की तू टेन्शन नको घेऊ, सर्व मी सांभाळून घेईन. पण तरी बी टायमावर तिनं मला धोका दिला तर मी अटकून गेली ते तर मग माझ्या हातात एक बार पैसा आला की मला तर पाहून जायचा हिरोईन बनाले. मी काही तर राहणार याव का अटकून? करू तर काय करू काही समजून नाही राहिलं.
आली का नाही अजून?
चल बा आता घरी पोचली, आता थोडा आराम करतो, मग विचार करतो काय करायचं काय नाही तर. अरे बापा रे, हा आहेस का इथं? गेलाच नाही वाटते घरी. राहुलजी
आली का तू? आली?
हो आली. काय झालं?
कुठं गेली होती तू?
सांगितलं होतं तुम्हाला, माझ्या मैत्रिणीला भेटायला गेली मी.
हो मैत्रिणीला भेटायला तर गेलती, पण कुठं गेली होती?
कुठं गेली होती म्हणजे कुठं जाणार? आणि असे प्रश्न काय विचारू राहिले तुम्ही मला? याला काय झालं माहिती कधी था असं विचारत नाही मला, आता कोण विचारू राहिला?
खरं खरं सांग मला, कुठं गेली होती तू? खरं खरं सांग.
काय हो बापा, खरं खरं सांग म्हणजे? मा मैत्रिणीलाच भेटायला गेलती, खरं सांगू राहिली मी.
आताही खरी नाही बोलू राहिली तू, आताही खरी नाही बोलू राहिली.
काय खरी नाही बोलू राहिली?
शरम कर चंद्रिका, शरम कर थोडी. किती खोटी बोलशील तू, किती खोटी बोलशील माझ्यासोबत.
म्हणजे?
तू या मैत्रिणीसोबत कुठं गेली होती तू? मैत्रिणीला भेटायला गेली होती बरोबर, पण कुठं गेली होती?
कुठं गेली होती म्हणजे? तिच्या घरी गेली होती.
काय खोटं बोलूच राहिली ना, खोटं खोटंच बोलू राहिली. जसं मला काही माहीतच नाही, काहीच माहीत नाही मला. मी तर पागल आहो ना, एकदम पागल आहो मी. मला तर काही समजतच नाही, तू मला असंच समजतं.
हो बापा, मी काय असं तसं समजत नाही तुम्हाला, जे खरं आहे ते सांगू राहिली.
पण मानावं लागेल, मानावं लागेल एक गोष्ट होती, खोटं तू किती कॉन्फिडन्सनं बोलतं हां, की समोरच्या खरंच वाटलं पाहिजे. हे तुझे सारे नाटकं मासमोर नाही चालतील हां, ज्याला माहीत नाही तू असली त्याला शिकव तू, मला नको शिकू.
म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला आणि काय नाटक करू राहिली मी? हां, काही बोलू राहिले का? चुपचाप ऐकू राहिली तर. बाबा माया जास्त तुम्ही दिमाग सटकू नका. हां, माया बिलकुल दिमाग सटकवायचा नाही. पहिलेच माझ्या दिमागला सटकेला आज. हां, मी लय रागात नाही हो. माया नादी तुम्ही लागू नका, बिलकुल लागू नका. चांगली आहो तोपर्यंत लय चांगली आहो मी, आणि एक बार जर मी मायावर आली ना तर मग तुम्ही कुठेच नाही राहायचा. आताच सांगू राहिली. मायावर आहे ना हे असं हुकूम दाखवणं, असा राग दाखवणं, हां मायावर नाही चाललं नाही. हां, हे असं मायावर नाही करायचं. आताच सांगू राहिली. मी काही ऐकणार नाही तुमची. हां, ते तुमची बायको ऐकत बसन. हां, तेच ऐकन तुमची आली, मी नाही ऐकत तुमचं. आणि हे हे जे राग आहे ना हे ते तिकडेच दाखवा तुम्ही, माझ्यावर नाही चालीन.
हो मला तर माहीत आहे माझी बायको लय चांगली आहे, तुझ्यापेक्षा लय चांगली आहे माझी बायको, माहीत आहे मला. पण तू कुठं गेली होती ते खरं खरं सांग मला, खरं खरं सांग.
कुठं नव्हती गेली मी? कुठं गेली होती?
काहून तू या मैत्रिणीसोबत तू दवाखान्यात नव्हती गेली? गेली नव्हती?
हां, दवाखान्यात गेली तर काय झालं? हां, दवाखान्यात जात नाहीत का लोक? जात नसतात लोक दवाखान्यात नाही?
तू कायला गेली होती? तुला घेऊन गेलो होतो ना मी हॉस्पिटलमध्ये चेकअपले, मग तू डबल कायला गेली, कासाठी गेली तू? हा बाय, तू या दिमागात जर असं तसं काही चालू असन तर ते दिमागातून तू काढून टाक. हां, असा विचार बी नाही करायचा.
काय नाही विचार करायचा मी ना, काय नाही विचार करायचा.
तू तुझ्यासाठी दवाखान्यात काहून गेली ते सांग मला.
कोण म्हणते मी माझ्यासाठी गेली? हां, पुरी गोष्ट तर माहीत नसते तुम्हाला. पहिले पुरी गोष्टच ऐकून घेत जा, मग बोलत जा काय बोलायचं आणि काय नाही तर.
काय ऐकू, काय ऐकू, काय राहिलं ऐकायला? मला माहीत आहे तू कशी आहेस म्हणून माहीत आहे मला, म्हणून मी म्हणून राहिलो. तू का असलीत माहीत नाही का मला? तुला काय वाटते? हां, तू काही करशील ना मला काहीच पता नाही लागेल, काहीच नाही लागेल पता.
नाही बाई, याला माहीत झालं का मी काहून गेली होती दवाखान्यात नाही तर? माहीत झालं का काय बापा याले? नाही नाही, याला कसं काय माहीत होईल?
तू जेव्हा घरून निघाली ना तेव्हा तुझी चालचलन काही मला बरोबर वाटले नाही, म्हणून मी ना तुझ्या पिछा केला.
असं पिछा करू राहिले आता तुम्ही आहे ना? माया भरोसा नाही आहे तुम्हाला मावर आहे ना? भरोसा नाही आहे.
भरोशाच्या लायक आहेस का तू? विचार तर कर, भरोशाच्या लायक आहेस का?
नाही नाही, लय खराब आहो ना मी, लय खराब आहो.
जेव्हा तू घरून निघाली ना तेव्हाच मला तुझ्यावर शक झाला. मी म्हटलं हे हिच्या दिमागात काही ना काही खुराफात चालू आहे म्हटलं, तर मी ना तुझ्या पिछा केला.
बापा रे, आता तुम्ही पिछाही करायला लागले का लगे माया?
हो केला तुझ्या पिछा मी केला.
काऊन केला, काऊन केला पिछा? काय अधिकार काय आहे तुम्हाला मा पिछा करायचा? आणि एवढा भरोसा नाही तुम्हाला मावर? हां, भरोसा नाही आहे का?
<laughs> भरोशाची गोष्ट तू करूच नको, करू नको भरोशाची गोष्ट. त्या तोंडातून चांगला नाही वाटत भरोशाची गोष्ट. पहिले तर ते सांग तू मला, तू दवाखान्यात काऊन गेली होती?
कायला गेली होती म्हणजे? मा मैत्रिणीची तब्येत खराब होती म्हणून तिला दवाखान्यात घेऊन गेली होती.
काऊन तूच ऐकतील दवाखान्यात नेणारी? पहिले तर कधी दोस्तीन पाहिली नाही तू आली मी ना, आता अचानक कशी काय प्रगटली?
तुम्हाला काय वाटते? कोणीच नाही माया, कोणीच नाही आहे, मी अशी एकटीच आहे. हां, असं वाटतं तुम्हाला?
कोण असू शकते तुझ्याला? तुझ्यासारख्या लालची बाईचं कोण असू शकते?
हा पाय, जास्त काही आगाऊपणा करू नका. पहिलेच माझा दिमाग लय खराब झालेला आहे. हां, मला आधी तुम्ही काही लागू नका. आणि अशी ठसन तर मावर बिलकुल तुम्ही टाकू नका. मी अशी फालतूच्या फालतू ठसन तुमची सहन नाही करणार आहो. चंद्रिका म्हणते मला, चंद्रिका.
हे जे ठसन आहे ना तुमची, हे मावर टाकायची काही गरज नाही आहे. हां, मी काही तुमची ठसन नाही इथं ऐकायला बसलेली आहे. मी तुमची ठसन नाही ऐकणार बिलकुल. मी काही सोनू नाही आहे. हां, ते हे ठसन तुम्ही सोनीवरच टाका, मावर टाकायची काही गरज नाही आहे. मी काही सोनू नाही आहे, मग सोनूसारखं नका समजू तुम्ही.
<laughs> सोनू नाही आहे तू, माहीत आहे मला, माहीत आहे. तू तिच्यासारखी बनवू बी नाही शकत. लय चांगली आहे ते, आणि तू तिच्यासारखी बनवूही नाही शकत. आणि या जन्मात तर तिच्यासारखं बनणं तुझ्यासाठी मुश्किल आहे.
आणि मला तिच्यासारखं बेवकूफ बनायचं बी नाही आहे, समजले का?
कुठची गोष्ट कुठे घेऊन चालली तू? हा, मी ना फक्त एवढं विचारलं तुला, तू दवाखान्यात काऊन गेली होती आणि चालली बी होती दवाखान्यात तर मला सांगून झालं पाहिजे होतं. मला लपून काऊन गेली? काऊन गेली मला लपून?
एवढंच तुम्हाला शक होता तर यायला पाहिजे होतं अंदर. मग आले का नाही मग अंदर?
मी ना जेवढं विचारलं तेवढ्या गोष्टीचा जबाब दे मला, जास्त शिल्लक नको बोलू.
आणि मी काही शिल्लक बोलत नाही आहे आणि मला तुमच्या संग शिल्लक बोलायचा काही शौक बी नाही आला. माझ्या संग तुम्ही आहे ना अगाऊचे बोलू नका. तसंही आज मला दिमाग खराब आहे आणि नांदी काही तुम्ही लागू नका. आणि जर नांदी लागसान तर मग बहुत बुरी बाई आहे मी.
ते माहीत आहे मला.
माहीत आहे ना मग चला निघा इथून, निघा. 100 खेप सांगू राहिली की मा मैत्रिणीला घेऊन गेलती, मा मैत्रिणीला घेऊन गेलती, अचानक तिची तब्येत खराब झाली. मी तर तिला भेटायलाच गेली होती तिच्या घरी, पण तिची अचानक तब्येत खराब झाली तर मी काय करणार आहे? मग तिला काय म्हणेन, बाई मी चालली घरी, तुझी तब्येत खराब झाली का, मी चालली घरी, आणि तिला तिथं सोडून चालली हो घरी, आहे ना? असं म्हणणं होतं का तुमचं? माझ्या दोस्तींची तब्येत खराब झाली अचानकच, तर मग मी तिला दवाखान्यात घेऊन गेली, तर काही गलती केली का मी ना? कोणाला दवाखान्यात घेऊन जाणं काही गलत आहे का? असे बोलू राहिले तुम्हाला. तिथून तुम्हाला फोन करायला पाहिजे होता का मी ना, मा मैत्रिणीची तब्येत खराब झाली, मी तिला दवाखान्यात घेऊन जाऊ का, असं म्हणायला पाहिजे होतं का? हे म्हणणं आहे का तुमचं? हा पा, जास्त शिल्लक ना गौ तुम्ही काही मासून बोलू नका. हां, आणि मला बोलायचा काही अधिकार नाही आहे तुमचा, काही अधिकार नाही आहे, मला काही बोलायचं नाही. बोलायचंच आहे तर आपल्या घरी जाऊन त्या सोनूला बोला, मला नका बोलू. आणि आता सांगू राहिली मी, मावर ठसन नाही मारायची, मला बोलायचं नाही कोणा गोष्टीच्या पाऱ्यात. हां, मी ऐकणार नाही.
हा बाय, तू बी माय ऐकून घे, हे घर माया आहे. हा, आणि हे जे तू शान शौकत आहे ना, एवढा खर्च करतो तू, याचे सारे पैसे मी देतो आणि मी पैसा आदला पुरा खर्च करू राहिलो, हा खाणं पिणं सर्व करू राहिलो, तर तुला माया ऐका लागेल.
नाही ऐकत, जा, नाही ऐकत, मी मा मर्जीनं करत.
समर्जन करशील का? ठीक आहे, करतो अर्जन, चाललो मी.
जाय जा जा. प्लीज माझा दिमाग आउट आहे. ज्या कामासाठी गेलं ते काम नाही झालं मायावालं. कुठेही जायच्या वेळेस टोकत राहते हा राहुल. हां, पुरा पण होती आहे म्हटलं. मी चालली होती शोभासोबत दवाखान्यात, तर यानंच टोकलं होतं मला, कुठं चालली, काय चालली, कासाठी चालली. मला कुठं जायचं असलं की विचारतच राहते, कुठं चालली, काय चालली, काय करू राहिली. माय चंद्रिका, हे काय केलं तू ना? माय माय माय, तो तर आता रागान चालला गेला. कसंही तुला पैसे देत होता, पहिलेच तू फसली आहे बेना चौकून. हां, आणि आता त्या राहुलसोबत बी तुला भांडण केलं, तुला पैसे कोण देईन नाही बाई, हे घर बी तर त्याचंच आहे. रोडावर राहशील का काय, त्यानं काढून दिलं तर घरातून. माय माय, काय झालं रे बापा हे मायच्यानं. चंद्रिका खरं तू लय पागल आहे, लय पागल आहे तू. थोडंसं तोंडाला आवरून घेते तर काय झालं होतं? हां, फालतूच्या फालतू त्याला बोलत बसली. आता काय करू मी, काय करू, मला तर टेन्शन आलं आता. गेला वाटते तू आता, राग राग गेला. राहुलजी, हो राहुलजी, राहुलजी ऐका ना. माय माय माय, गेला हो बाई, राहुल गेला. बाई बाई चंद्रिका फसली बाई तू. पहिले त्या चेतननं तुझा साथ सोडला, आता कसाही राहुल होता, राहुल बी चालला गेला राग राग. चंद्रिका काय तुला एवढी बोलायची गरज होती? हां, थोडीशी चूप नव्हती बसू शकली? आता तू फसली ना. हं, फसली आता, चांगलीच फसली. इकडून गेली आणि तिकडून गेली. कमसे कम त्या राहुलला तर नव्हतं बोलायला पाहिजे तू ना. प्लॅन सक्सेस होलो तू या तोपर्यंत चूप नव्हती बसू शकली. केलं ते सोबत भांडण तू ना. काय झालं होतं मला काय माहीत बाई, मला लय राग आलेला होता, मी टेन्शनमध्ये होती, पुरा राग त्याच्यावर निघाला माया. आता करू तर काय करू बाई ना मी, मला तर काही समजून नाही राहिलं. अशा हालतमध्ये कुठं जाशील तू आता, कुठं जाशील? माय माय माय, काय करू मी? चंद्रिका चंद्रिका, तुला एवढी काही बोलायची गरजच नव्हती ना, काही गरज नव्हती बाई ना एवढं बोलायची. आता काय करशील तू?